राम राम. हेल्दी कोशिंबीर बनवण्यासाठी 2 बीट धुवून साईड्स कट करून सोलणीने हलक्या हाताने वरचं साल काढून घेऊ. त्यानंतर किसणीवरती जाड पोर्शन असतं तिथून किसून घेऊ. मस्त. आता एक एक करून सगळं साहित्य घालू. 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर, साधं मीठ, काळं मीठ यामुळे अफलातून चव येते. चाट मसाला असला तो घातला तरी चालेल. चवीपुरतं साखर, साखर स्किप केली तरी चालेल, पण लिंबू घालणार आहोत त्यामुळे नक्की घाला. अर्ध लिंबू पिळू. आता सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊ व काचेच्या बाउलमध्ये काढून घेऊ. मस्त चुरचुरीत फोडणी घालू. लोखंडी बुटल्यात तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. मोहरी घालू. मोहरी तडतडली की जिरे घालू. जिरे फुलले की गॅस बंद करून 1 चमचा तीळ घालू. हिंग, कढीपत्ता, मिरच्यांचे तुकडे घालून फोडणी मिक्स करून घेऊ. तयार फोडणी कोशिंबीरवर घालू. तर यात बीट कच्चे असल्यामुळे सगळे पोषक तत्व आपल्याला मिळतात आहे. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करून खारीसा वाटा उचला.